नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 3 फेब्रुवारी सायंकाळचे 6 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास WD सध्या सक्रिय आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच खाली हरियाणा, पंजाब, दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश या भागात पुढील 2 दिवसात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावर सध्या कोणतीही सिस्टीम सक्रिय नाही आहे. त्याच्यामुळे पावसाचा अंदाज दक्षिण भारत, मध्य भारत या भागात कोणत्याच भागातून नाही आहे. पूर्व भारतात अरुणाचल प्रदेश, आसाम या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज आणि उद्या आहे. त्याच्यानंतर आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर थंडीचं प्रमाण मागील काही दिवसापासून खूप प्रमाणात कमी झालेलं आहे आणि पुढील 4 ते 5 दिवस कमीच राहील. 6 तारखेनंतर परत एकदा उत्तरेकडून येणारा थंड वाऱ्याचा प्रवाह वाढेल आणि परत एकदा थोडीफार थंडी 5-6 तारखेनंतर वाढू शकते. त्याच्यानंतर आज रात्रीचा आणि उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रात्री आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागात रात्रीची थंडी थोडीफार राहील. तसेच विदर्भ आणि मराठवाड्यात सुद्धा रात्रीची थंडी थोड्याफार प्रमाणात राहील. दिवसाचं तापमान सर्व जिल्ह्यातून वाढलेलं आहे. त्याच्यानंतर 10, 11 आणि 12 फेब्रुवारी या 3 दिवसात विदर्भातील या जिल्ह्यातून पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर या सर्व पट्ट्यात ढगाळलेलं हवामान आणि हलक्या मध्यम पावसाचा अंदाज 10, 11 आणि 12 फेब्रुवारी रोजी आहे. त्यावेळी तशा आपण अपडेट नक्कीच तुम्हाला देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.